नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची Update की आता देशांतर्गत बाजारात तुरीच्या भावात येणार आहे प्रचंड तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची Update आहे की आता देशांतर्गत बाजारात तुरीच्या भावात येणार आहे प्रचंड तेजी. पण देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता तुरीच्या भावात या ठिकाणी येणार आहे प्रचंड तेजी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर असं काय घडलं आहे देशांतर्गत बाजारात की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात तुरीच्या भावात येणार आहे प्रचंड तेजी. मग देशांतर्गत बाजारात तुरीच्या भावात तेजी का येणार? देशांतर्गत बाजारात तुरीच्या भावात तेजी कधी येणार? आणि या तेजीमध्ये मग आपण तूर विकायला पाहिजे अथवा थांबायला पाहिजे, याबद्दल प्राप्त करूयात आता अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये या ठिकाणी काही प्रमाणात नवीन तूर यायला लागली आहे. या तुरीला मिळणारा बाजारभाव सध्या 8500 ते 9500 मिळत आहे. पण एक अशी गोष्ट घडली आहे मित्रांनो की ज्यामुळे तुरीच्या बाजारभावात आता येऊ शकते प्रचंड तेजी. ही असणारी घटना देशात घडली नाही तर आफ्रिका खंडातील मोझांबिक नावाच्या देशात घडली आहे. मोझांबिकचा आणि भारताचा करार असा आहे की मोझांबिककडून भारत दरवर्षी 2 लाख टन तूर आयात करतो. याही वर्षी भारताने 2 लाख टनांच्या वर तूर आयात केली आहे आणि आणखीन भारत तूर मागत आहे. आणि यामुळे तेथील व्यापाऱ्यांनी कोर्टात धाव घेतली आणि कोर्टानं असा आदेश दिला की आता या ठिकाणी व्यापाऱ्यांना तूर निर्यात करण्याचं बंधन नाही. भारत सरकार कसल्याही प्रकारची जोर जबरदस्ती करू शकत नाही आणि यामुळे भारताला तूर आयात करण्याचा जो मार्ग होता तो सध्या तरी बंद झालेला दिसतोय. यामुळे देशामध्ये मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि सोबतच मित्रांनो, जिथून मसूर येते, जिथून पिवळा वाटाणा येतो, तिथं सुद्धा आता अडचणीची परिस्थिती निर्माण झाल्या कारणास्तव येत्या काही आठवड्यात महिन्यात तुरीच्या भावात तेजी दिसू शकते. पण देशांतर्गत बाजारात आवक वाढेल तेव्हा तुरीच्या बाजारभावात ही तेजी दिसणार नाही. पण जसा मार्च महिना संपेल त्यानंतर मात्र तुरीच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार. आणि या तेजीमध्ये जर तुरीचा बाजारभाव या वर्षी 12,000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा निर्णय घेत असाल तर जानेवारी ते मार्च महिन्यात तूर विक्री करू नका आणि त्यानंतर योग्य परिस्थिती पाहून एकदा तुरीची विक्री न करता टप्प्या टप्प्यानं करा तुरीची विक्री, ज्यामुळे या ठिकाणी होईल आपला 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.